नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, आज स्वामी माऊली सांगतात, आयुष्यात शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलाला कधी नावं ठेवायची नाहीत. भाकरी आज शिळी आहे पण तिनं काल आपलं पोट भरलं होतं. पायातली चप्पल आज तुटली आहे पण तिने काल आपली इज्जत वाचवली होती. लक्षात असू द्या, स्वतःचं लेकरू कमवते म्हणून जास्त गर्व करू नका आणि दुसऱ्याचं अजून कमवत नाही म्हणून त्याला कमी समजू नका. कारण कोण कधी किती कमवेल सांगता येत नाही. वेळ बदलायला वेळ लागत नाही. कोणाची वेळ लवकर येते तर कोणाची उशिरा येते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उशिरा भेटलेल्या गोष्टीचा आनंद एक वेगळाच असतो. कोणी कितीही काही बोलू द्या, हार मानायची नाही. शांत राहून आपली काम करत राहायची, कारण शांत लोक नेहमी आयुष्यात टॉप करून दाखवतात. स्वाभिमानाने मरण स्वीकारावं की मृत्यूनेही टाहो फोडावं. शौर्याची डरकाळी अशी यावी, ऐकून शत्रूसुद्धा तडफडावं. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, जीवनात निर्णय घेण्याची ताकद ज्या व्यक्तीच्या अंगात आहे तो भूतकाळात काय घडेल याचा विचार न करता वर्तमान आणि भविष्याचा तो विचार करत पुढे चालत राहत असतो. लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात, माणसांकडे पैसा, प्रसिद्धी, सुंदरता, ॲटिट्यूड, इगो ह्या गोष्टी कितीही मोठ्या असू द्यात, पण त्यांची लायकी हे त्यांच्या पैशावर नाही तर स्वभावातूनच कळत असते. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल हा एक दिवस तुझा, पण तू स्वतःवर फक्त विश्वास ठेव. प्रत्येक माणसांच्या सहनशक्तीचा मर्यादा असते. एखादी व्यक्ती आपल्याला उलटून बोलत नाही याचा अर्थ ती व्यक्ती कमजोर आहे किंवा तिला बोलता येत नाही असा होत नाही. कधी स्वभाव, कधी संस्कार तर कधी वैचारिक फरक अड आडवं येतो. काही व्यक्ती अशाही असतात ज्या परिस्थितीशी तडजोड करत जुळवून घेत असतात आणि शांत राहतात. शांत राहणं म्हणजे दुबळेपणाची लक्षण नसतात, तर संयम सोडून मनाला लागेल असं बोलण्यापेक्षा शांत राहिलेलं केव्हाही बरं. त्यांनी त्यांच्या मनात अडी राहते ना नात्यांची कु कुडता येते, म्हणून शांत आणि कधीही संयमी व्हा. स्वामी भक्तांनो, चार दिवस कुठे लांब जाऊन बघा, लोक तुम्हाला विसरून जातील. आयुष्यभर माणूस एका गोष्टीचा गैरसमजमध्ये असतो की मी लोकांसाठी खूप खास आहे, पण हे एक कडू सत्य आहे की लोकांना तुमचा असल्याचा आणि नसल्याचा काही एक फरक पडत नाही. लोक फक्त त्यांचा फायदा असेल तेव्हा तुमची आठवण काढत असतात. म्हणून स्वतःसाठी जगून बघा.
मनुष्यात स्वतःच काय आहे? जन्म दुसऱ्याने दिला, नाव दुसऱ्यांनी दिले, शिक्षण दुसऱ्यांनी दिले, रोजगार देखील दुसऱ्यांनी दिला, इज्जत दुसऱ्यांनी दिली, पहिले आणि अंतिम स्नान दुसरेच घालणार, मशानात दुसरे घेऊन जाणार, मृत्यूनंतर संपत्ती दुसरे वाटून घेणार. तरीही काय माहीत माणसं कोणत्या गोष्टीचा जास्त गर्व करतात. स्वामी भक्तांनो, एकदा का कोणी आपल्या मनातून उतरला उतरलं ना, त्या व्यक्तीचे माझ्यासोबत किती पण चांगलं वागण्याचा प्रयत्न करू दे, मला काही फरक पडत नाही, असा आपल्या मनात विचार केला पाहिजे. माऊली म्हणतात, देव पण माणसाला कसे कसे दिवस दाखवतो, मनात असंख्य भावना देतो, भावनासोबत वेदना देतो, कोणासोबत तरी कोणाशिवाय जगण्याचे बंधन देतो, पूर्वजन्मीचे नाते निभवण्यासाठी भेटी घडवून आणतो आणि पूर्वजन्मीचे ते अपूर्ण नाते या जन्मीही अपूर्णच ठेवतो. माणसांसारखं तोही भावनांसोबत खेळतो. नशीब तर तूच घडवतोस ना देवा, पण मोजकंच समाधान सुख दे ना. तू सुखाचे ढग दाटून आणतोस, मग क्षणातच निराशेचा पाऊस पाडतोस. कळकळीने सांगणे ऐकशील का रे? प्रत्येक नाते त्याच जन्मी पूर्ण करशील का रे? स्वामी भक्तांनो, जन्म घेतलास पित्याच्या घरी, मृत्यू येणार पतीच्या दारी. असा कोणता उंबरठा आहे ज्या घरची तूच एक मालकीण खरी? परके धन म्हणत म्हणत आपले सुद्धा परक्यासारखं वागतात. सासरी गेल्यावर परके तर सासरपणाला जगतात. मिळून मिसळून राहावं ही तर जन्मापासूनचीच शिकण शिकवण खरी. असा कोणता उंबरठा आहे ज्या घरची तूच एक मालकीण खरी? मुले, घरकाम, नोकरीशिवाय संसारच आजकाल धावत नाही. कौतुकाची दोन फुले नवरासुद्धा कधी वाहत नाही. कितीही त्रास झाला तरी मग गिळून गप्प बसावं लागतं, कारण म्हणतात ना, सासरी जाताना तोंड शिवून जावं लागतं. प्रत्येक वादाचा शेवट असतो. जा मग तुझ्या बापाच्या घरी. असा कोणता उंबरठा आहे ज्या घरची तूच मालकीण खरी? कधी मिळणार प्रत्येक स्त्रीला तिच्या हक्काचं घर, ज्यातील प्रत्येक गोष्ट तिच्या आवडीनुसार होणार? फर्निचर, कपडे, स्वयंपाकच काय तर तिच्या आनंदात गाणी ती मोठ्या आवाजात गाणार. तिच्या सुखावर खुश होऊन लक्ष्मीही येईल मग तुमच्या घरी. मोकळा श्वास घेत अभिमानाने जगू शकेल मी ज्या घरी, त्याच घरची असेल ती एक मालकीण खरी. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला या वाक्यातून म्हणतात स्त्रियांचं आयुष्य कसं असतं ते. लक्षात असू द्या, आयुष्यात भरभरून आनंद आणि सुख देणारी जागा म्हणजेच आपली बालपणातील शाळा. स्वामी भक्तांनो, वेळ कधी कशी येईल सांगता येत नाही. रामाला रात्री राज्य मिळणार होतं, सकाळी उठल्यावर वनवास मिळाला. कोणत्याही ग गोष्टीचा गर्व नसावा. नक्कीच नातं कुठलंही असो, त्यासाठी आपण घेतलेली एफर्ट्स, भावनांची केलेली गुंतवणूक महत्त्वाचीच असते. आणि आपल्या चुकी व्यक्तीच्या चुका स्वीकारून घेणं ही आपण काम असतं. पण जिथे तुमची किंमत नसेल किंवा समोरची व्यक्ती तुमचं फक्त आणि फक्त स्वार्थासाठी उपयोग करत असेल तर फरक नाही पडत ती व्यक्ती किती महत्त्वाची आहे. तिथून हसत हसत दूर होऊन जावं. कारण नातं कुठलंही असो, जी व्यक्ती तुमचा आदर करू शकत नाही, तुमचा स्वाभिमान जपू शकत नाही, ती व्यक्ती सुख दुःखात तुमची साथ तरी कशी देईल?
म्हणून स्वाभिमान जपा. गर्व बाळगणारे अनेक येतील आणि अनेक जातील. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. तुम्हाला जे करायचे तुम्ही तेच करा. लक्षात असू द्या, जगाच्या बाजारात सगळं काही मिळेल, परंतु आईच्या हाताचं जेवण आणि प्रेम काही केलं तरी मिळणार नाही. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सांगतात, लक्षात ठेवा फक्त, जिथं मार्ग संपतो तिथूनच आपल्याला स्वामी सदा साहित्य होते. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्हीही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा. तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, स्वामी माझे तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काही कामे करता तेव्हा म्हणा, स्वामी माझ्या मदतीला या. तुमच्या हातून काही चुकते तेव्हा म्हणा, स्वामी मला क्षमा करा. तुम्ही रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमच्या मायेची उदार पांघरून माझ्यावर तुम्ही घाला. मी स्वामींना विचारले की मी चुकीची नसताना हे लोक मला चुकीचे ठरवतात असे का माऊली? यावर स्वामी हसून म्हणाले, सोनं ओळखण्याची पारख प्रत्येकाकडे नसते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा आदिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तांनो, जर तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. जगातील सर्वात मोठी स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी नाही. मनाला मनाने मनोमन मनवलं की मनही मनाचं मानतं. झऱ्यांनं ओंजळी वाऱ्यांची तहान हरलिया, जणू ओढीने मिठीच्या जीवाचं भान हरपलिया. फूल बनून हसत राहणे हेच जीवन आहे. हसता हसता दुःख विसरून जाणे हेच जीवन आहे. माऊली म्हणतात, उद्या करू, नंतर बघू हा विचार कधीच आपल्याला यशस्वी होऊ देणार नाही. त्यामुळे जे काही करायचं आहे ते आज आणि आत्ताच करा. तुम्हाला जे काम करायचे आहे त्यासाठीच्या स्किल डेव्हलपमेंट आणि जास्तीत जास्त ज्ञान कसे मिळेल यावर फोकस करा. लक्षात ठेवा, स्वप्न तुमचे आहे, मग त्याला पूर्ण पण तुम्हालाच करावं लागेल. ना परिस्थिती तुमच्या असेल ना लोक असतील. म्हणून लक्षात असू द्या, यश मिळवणे त्यांच्यासाठी शक्य आहे जो कधीच लढण्यासाठी नकार देत नाहीत. पैसे आणि राहणीमानावर तुमचा मोठेपणा ठरत नाही. खरा मोठेपणा तर तुमच्या आचार आणि विचारांवर अवलंबून असतो. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, लोकांना जास्त हुशार करायच्या भानगडीत पडू नका, कारण एक मर्यादानंतर तुमचंच ज्ञान वापरून ते तुम्हालाच येड्यात काढतील. माऊली म्हणतात, अनावधाने झालेल्या चुकांची माफी शुद्ध अंतःकरणातूनच मान्य केली जाते. चुकीला चूक आणि बरोबरीला बरोबर म्हणायला शिका. फक्त स्वार्थ सुधारण्यापुरते जगू नका. जिथं चूक नाही तिथं झुकू नका आणि जिथं सन्मान नाही तिथं थांबू नका.
माऊली म्हणतात, कोणत्या वयात शिकायचं आणि कोणत्या वयात कमवायचं हे वय नाही तर परिस्थिती सांगते. वेळेने एक गोष्ट शिकवली, कोणत्या पण नात्यात राहायचं असेल तर लिमिटमध्ये राहायचं. लक्षात असू द्या, स्वाभिमानाने मरण स्वीकारावं की मृत्यूनेही टाहो फोडावं. सगळ्या शेवट ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की एखादं नातं तोडण्यासाठी वेळ आली आहे, तेव्हा आपल्या मनाला फक्त हेच विचारा, हे नातं एवढा काळ का जपलं? आयुष्यात साथ देणारी माणसं कमवा, काही टाइमपास करणारी तर प्रवासात सुद्धा भेटतात. कोणाजवळ स्वतःचे जु दुःख बोलताना फार विचारपूर्वक बोला, कारण लोक अशीही असतात, रडून ऐकतात आणि जगाला हसून सांगतात. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, साधं, सरळ आणि सोपं असतं तेच सर्वात छान असतं. मग ते जगणं असो की वागणं असो. फक्त जिद्द ठेवा. आयुष्याची सुरुवात कधीही आणि कुठूनही होऊ शकते. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. तुझं माझं करता करता आयुष्य संपून जातो. कधी जवळचा माणूस दूर होतो तर कधी दूरचा जवळ भास होतो. आपल्या परक्यांच्या नादात मनबुद्धी गहाण ठेवतो. गणिताच्या नियमात भौतिकशास्त्र फॉलो करतो. मनाला सरळ मार्गाने न्यावं तर मेंदू वाकडे रस्ते अवलंबतो. किती सांगावं समजावून तरी दुःखालाच कवटाळून बसतो. कितीही हळवं मन मन माणसांचं, सदा आसवानांना गोंजारतो. आनंदाचे क्षण मात्र तो क्षणात विसरून जातो. आयुष्य खूप सुंदर आहे, हसत खेळत जगायचं असतं. मोडलेल्या मनाला आवरून वर्तमान सावरायचं असतं. स्वामी भक्तांनो, आनंदी राहा. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. माऊली म्हणतात, लोक रंग दाखवतात पण ते आठवणीने रंगपेटीत भरून ठेवायचे आणि वेळ आल्यावर चित्र रंगवायचे. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबायचं हे कळण्यासाठीच. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. मनाशी जोडलेलं प्रत्येक नातं खरंच खूप भावनिक असतं. दूर असेल तर कोणीतरी मनाने मात्र जवळच असतं. ठेविले अनंत तैसी राहावे, चिंत असू द्यावे समाधान असावे. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नसतो. आठवलं तर अश्रू येतात, न आठवलं तर मन छळते. प्रयत्न करताना चुका होतातच, चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश असते. वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. तुम्हाला जे काम करायचे आहे त्यासाठीचे स्किल डेव्हलपमेंट आणि जास्तीत जास्त ज्ञान कसे मिळेल यावर तुम्ही फोकस करा.
स्वामी भक्तांनो, नशीबही हारायला तयार आहे, फक्त तुमची मानसिकता टिकण्याची पाहिजे असते. जग काय म्हणते यापेक्षा मन काय म्हणते हे जास्त महत्त्वाचं असतं. माऊली म्हणतात, आपले घर, आई वडील, घरचे जेवण, फ्रेंड्स यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असताना त्यांची किंमत कळत नसते. पण एकदा ती गोष्ट दूर झाली, दिसेनाशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व काही किती व्हॅल्युएबल असतं हे लक्षात यायला सुरुवात होते. टाईम निघून जातो आणि त्या जागी डिस्टन्स येतो. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून गेल्यावरच त्याची किंमत कळणे किंवा त्याच्यावर प्रेम करणे ही जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे. माऊली म्हणतात, हा असा वागला, तो तसा वागला, हा असं बोलला, त्याने विश्वासघात केला. अरे भक्ता, किती त्रास करून घेशील? कोण कसं वागला या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला नवीन सुरुवात करा. आयुष्य छान आहे, पण थोडं लहान आहे. रडतोस काय भक्ता, लढण्यात देखील शान आहे. काव्यातील ही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धब धबधबा बनायला पाण्याहूनही उंचावरूनही पडावंच लागतं. आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्य चुकत जाते. कधी कधी तर प्रश्नच कळत नाही आणि उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपलं चुकलं चुकीचं ठरवलं जातं. ज्याला साथ द्यायची तो ना, ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो त्याला जपा. त्याच्या नजरेत तुमची किंमत आणि अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येते. लक्षात असू द्या, रडून मिळालेल्या सहानुभूतीपेक्षा लढून मिळवलेल्या जखमा प्रिय वाटू लागल्या की माणूस आतून होतो समोरच्या येणाऱ्या प्रत्येक संकटाला मातीत मिळवण्यासाठी. पाय घसरला तेव्हा सावरायला कोणी नव्हते. धाय मोकळं करून रडले तेव्हा आवरायला कोणी नव्हते. एकटी होते तेव्हा मी आहे एकटीच आणि आताही आहे मी. पण त्या आणि ह्या एकटेपणात आहे फरक खूप. तेव्हाचा एकटेपणा होता लादलेला, आत्ताचा आहे मी अंगारलेला. तेव्हा गरज होती कोणीतरी अश्रू पुसायची, आता सवय झाले अश्रूंना हसायची. कशाला हव्यात कुबड्या नातांची, उगीच लादलेल्या नसत्या अपेक्षांच्या. आता नको वाटते तो गर्दीला एकटेपणा, उमलला मज आता माझ्यातील मीपणा.
खूप गोड बोलणारी, अतिनम्रतापणा दाखवणारी, पाया पडणारी, अतिस्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी, अत्यंत धोकादायक, दामिक, आतल्या गाठीची, लबाड, बेरकी, साधेसुधे विश्वासघाती असतात. तुमच्याच खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ते रचत असतात. याउलट जी माणसं तोंडावर रागाने, कडवट, टीकात्मक, जहरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात त्यांचं अंतर्मन वरच्या प्रकृतीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं हा त्यांच्या माणुसकीत नसतं. तीच खरं मनमोकळी व विश्वासू असतात. म्हणून जीवनात आपण बाकी काही शिको अथवा न शिको, पण माणसं वाचायला नक्कीच शिकलं पाहिजे. स्वामी भक्तांनो, मी स्वतःला विचारलं, जीवन कसं जगावं? मला माझ्या खोलीतूनच आवाज आला. छत म्हणालं, उंच विचार कर. पंखा म्हणाला, डोकं शांत ठेव. घड्याळ म्हणालं, वेळेची किंमत कर. कॅलेंडर म्हणालं, काळासोबत चल. पाकीट म्हणालं, पैशाची बचत कर. आरसा म्हणाला, स्वतःकडे बघ. भिंत म्हणाली, दुसऱ्यांचं ओझं वाटून घे. खिडकी म्हणाली, बघण्याचा दृष्टिकोन बदल. फरशी म्हणाली, जमिनीशी जुळून राहा. फालतू लोकांच्या गोष्टी मनावर नाही घ्यायच्या. जे आपल्याला चिल्लर समजतात ते आधीच भंगाराच्या भावात विकलेली असतात. लक्षात असू द्या, पावसात एक पडलेला झाडावरचं एक घरटं वाऱ्यानं अचानक पडलं म्हणून स्वतःचं घर स्वतःच सांभाळायचं हे मला गोगलगाईनं सांगितलं. कोणावर अवलंबून नका राहू कुठल्याही गोष्टींचा, कारण ती सवय चांगली नसते. कारण जेव्हा ते नसतील तेव्हा काय कराल? स्वतःहून शिका ती गोष्ट. चुकलात तरी चालेल, पण समजेल तुम्हाला की ती गोष्ट कशी असते ते. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत कळत नाही, पण जे गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधीच स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा, निमित्तता साफ असावी लागतात. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड देखील करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. कारण हा रोजचा तोच तो असणारा रिॲलिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण नेहमी हसत राहा लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. जी माणसं एकटी असतात ती चुकीची किंवा चुकलेली नसतात. ती माणसं स्वाभिमानी असतात, इतरांचा विचार करणारी असतात, समोरच्याच्या सुखासाठी दूर गेलेली असतात, नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करून हरलेली असतात, प्रामाणिक राहून दुखवलेली असतात, समोरच्याला नको आहे नातं, नको आहे आपली सोबत म्हणून दूर निघून आलेली असतात. एकटी असणारी माणसं चुकीची किंवा चुकलेली नसतात, बस त्यांना कोणी समजून घेणारं नसतं. स्वामी भक्तांनो, माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. लोक म्हणतात वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, चढ तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतला तर नातं टिकतं, पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते.
तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हाच ठरावा. थोडक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदतच करतात आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं तुटतच शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा हा प्रश्नच उरतो ना शेवटी. काही माणसं पायावरच्या शेवाळ्यासारखी असतात. आधाराचं सोंग करून अचानक उलटून टाकतात. स्वामी भक्तांनो, निश्चित राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाला, मागे मी राहीन. कुठेही जा, तिथं मी दर्शन देईन. एवढंच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य करीन. लक्षात असू द्या, एखाद्या व्यक्तीशी आपण रोज बोलतो तेव्हा त्या व्यक्तीसोबत आपली एक प्रकारची अटॅचमेंट झालेली असते. जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक रुग्णालय, दुसरं तुरुंग आणि तिसरं म्हणजे स्मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्याइतके या जगात सुंदर काहीच नाही. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्यपणाचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चाललेलो आहोत असतो आणि उद्या कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन जाणारे असते. कडू सत्य हेच आहे, आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्र वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे तुम्ही आभार व्यक्त करा. स्वामी भक्तांनो, असंच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.